48 सुटला. घ्या 49 लावून घ्या माग. हा, एकानं तास बदलली, गाडी बाहेर आलेली आहे. बाहेर आलेल्या गाडीवर लक्ष द्या. कसा पळतो एका खर्चाचा जोड, अतिशय सुंदर.
5.
गड क्रमांक 48 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी. स्वर्गीय पंढरी तात्या घनवाट माऊली 999, तालुका मंडा, जिल्हा जालना, मंडाकर लक्ष्या 6263 नातेपुतेकर या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. वळा 49, वळा खाली 49 सुटतोय. प्रणव ड्रायव्हर सेंद्रेकर लाईव्हच्या गाडीकडे यायचंय. प्रणव
प्रणव ड्रायव्हर
सोडा.
2 मिनिटं द्या.
49 सोडा. 49 सुटतोय.